नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. हरियाणाने 70व्या वरिष्ठ पुरुष गट राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेत भारतीय रेल्वेचा कडवा प्रतिकार 35-30 असा मोडून काढत विजेतेपद मिळविले. दरभंगा बिहार येथे झालेल्या 91व्या राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेत हरियाणाने बँक स्पोर्ट्स बोर्डला नमवीत पहिल्यांदा विजेतेपद मिळविले होते. नंतर त्यांना मुंबई महाराष्ट्रात 2012, रेल्वेकडून पटना बिहार येथे 2014 आणि राजस्थानकडून तर जोधपूर राजस्थान येथे 2016-17 सेनादलकडून पराभव पत्करावा लागल्यानं उपविजेतेपदावर समाधान मानावे लागले. तर 2022 साली यजमानपद लाभलेल्या 69व्या राष्ट्रीय स्पर्धेत हरियाणाला उपांत्य फेरीत महाराष्ट्राकडून पराभव पत्करावा लागला होता. भारतीय रेल्वे या अगोदर सलग 4 वेळा विजेते होते. अहमदनगर वाडिया पार्क क्रीडा संकुलात मॅटवर झालेला अंतिम सामना पाहण्याकरिता नगरकरांनी तुफान गर्दी देखील केली होती.
हमारी हरियाणा टीम ने फाइनल मैच जीता है तो हमें बहुत ज़्यादा खुशी हुई है। हमारे पूरे के पूरा जितने 12 खिलाड़ी हैं, कोच, मैनेजर हैं, ये जो जीत का श्रेय जाता है हमारे पूरे के पूरे स्टाफ को जाता है। हमारा जो सेक्रेटरी है उन्होंने इतनी अच्छी टीम को चुना है और टीम वर्क ने वो करके दिखाया है। हरियाणा को कई साल बाद ये गोल्ड मिला है, तो मैं पूरे हरियाणा को और हमारे हरियाणा के KFI के जो सेक्रेटरी हैं उनको मैं बहुत सारी बधाई देता हूँ। और कई साल बाद मेरी कप्तानी में ये गोल्ड आया तो मुझे बहुत अच्छा लग रहा है। Thank you, धन्यवाद।
70वी नॅशनल कबड्डी स्पर्धा पालेवाडच्या मैदानावर पार पडलेली आहे. 21 मार्च ते 24 मार्च या स्पर्धेमध्ये 30 संघांनी सहभाग घेतला होता. आज अंतिम सामना रेल्वे विरुद्ध हरियाणा असा झाला होता. अतिशय अटीतटीचा हा सामना झाला. क्षणाक्षणाला कोण जिंकल आणि कोण हरेल सांगता येत नव्हतं. अखेर हरियाणा संघाने विजय संपादन केला आणि या नॅशनल स्पर्धेचा प्रथम क्रमांक हरियाणा संघाने मिळवलेला आहे. द्वितीय रेल्वे संघ राहिलेला आहे आणि आपल्या महाराष्ट्राचा संघ एक गुणानं सेमीफायनलमध्ये हरियाणा त्या ठिकाणी पराभूत झाला. चारही संघ जे सेमीफायनलला आले होते अतिशय ताकदवान, बलाढ्य, प्रो कबड्डीचे अनेक खेळाडू असलेले संघ होते आणि या स्पर्धेमध्ये हरियाणा जिंकले, त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि विशेषतः नगरमधील जी प्रेक्षक मंडळी होती अतिशय उत्स्फूर्त असा त्यांनी तिथं सहभाग नोंदवला. अतिशय शिस्त दाखवून दिली. कुठंही प्रेक्षकांनी गालबोट लागू दिलं नाही. मी सर्व प्रेक्षकांचं, सर्व क्रीडा प्रेमिकांचं अहमदनगर जिल्हा हौशी कबड्डी संघटनेच्या वतीने त्यांचे जाहीर आभार मानतो आणि अशी स्पर्धा पुन्हा आपल्याला एकदा लाभो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा पूर्ण महाराष्ट्राच्या वतीनं, खेळाडूंच्या वतीनं हरियाणा संघाला शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.